महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. आज उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेत सादर केला. निवडणुकीत दिलेली आश्वासनं अर्थसंकल्पात पूर्ण होणार का, याकडं अवघ्या राज्याचं लक्ष लागलं होतं. महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेलं माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपयाचं आश्वासन दिलं होतं. या संदर्भात अर्थसंकल्पातून सरकारची भूमिका समोर आली. ही भूमिका नेमकी काय आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस लाख कोटी रुपयांची आर्थिक तरतूद या अर्थसंकल्पात केली आहे. मात्र मासिक हप्ता पंधराशे रुपये इतकाच राहणार असल्याचं अखेर स्पष्ट झाले. अर्थमंत्री अजित पवार यांनी एकवीसशे रुपये हप्ता करण्याविषयी कोणत्याही प्रकारची घोषणा केलेली नाही. अर्थसंकल्पापूर्वी तसे संकेत भाजप नेत्यांनी दिले होते. भाजप नेते विधान परिषद आमदार प्रवीण दरेकर यांनी राज्याची आर्थिक घडी नीट करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार आहे. पुढील वीस पंचवीस वर्षाचं आर्थिक नियोजन या अर्थसंकल्पातून झालेलं दिसेल. लाडक्या बहिणींसारख्या हजारो कोटींच्या योजना गरिबांसाठी आहेत. त्यामुळं निश्चितच अर्थव्यवस्थेवर ताण आहे, हे मान्य असल्याचं पवी प्रवीण दरेकर म्हणाले होते. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारनं आणखी एक मोठी घोषणा केली आहे. टेक I company मायक्रोसॉफ्टशी राज्य सरकार करार करणार आहे. या कंपनीच्या माध्यमातून हजारो महिलांना कृत्रिम बुद्धिमत्तेचं प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली. राज्यातील महिलांचं सबलीकरण करण्यासाठी कौशल्य विकासावर भर देणार असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं.